अमरावतीमधील आर टी आय कार्यकर्ते अजय बोस यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अपात्र भावांची माहिती मागितली होती. या अपात्र लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेतल्याचा आणि या योजनेत पुरुष लाभार्थ्यांचा आकडा देखील माहिती अधिकारामधून समोर आलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत बारा हजार चारशे एकतीस पुरुष तर सत्याहत्तर हजार नऊशे ऐंशी महिला अपात्र ठरवल्या गेल्यात. गेल्या वर्षभरापासून हे अपात्र महिला आणि पुरुष योजनेचा लाभ घेत होते अशी माहिती आर टी आयमधून समोर आली आहे. महिला आणि पुरुष असे दोघेही मिळून नव्वद हजार चारशे अकरा लाभार्थी हे अपात्र ठरलेत. हे अपात्र स्त्री पुरुष लाभार्थी गेल्या वर्षांपासून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. या अपात्र लाभार्थ्यांमुळे महाराष्ट्र सरकारला एकशे बासष्ट कोटी रुपयांचा चुना हा लागलाय. या लाभार्थ्यांकडून हे पैसे वसूल करावे व त्यांच्यावरती फौजदारी कारवाई करावी अशी मागणी आर टी आय कार्यकर्ते अजय भोस यांनी केली आहे. योजनेचा गैरवापर करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवरही कारवाई करण्यात येणार असल्याचे संकेत मंत्री आदिती तटकरे यांनी पूर्वीच दिलेत. अपात्र लाभार्थ्यांना हटवून त्यांच्याकडून आर्थिक वसुली ही करण्यात येण्याचं देखील सांगण्यात आलंय. लाडकी बहीण योजनेतील तब्बल बेचाळीस लाख अपात्र लाभार्थ्यांनी लाभ घेतलाय. या अपात्र लाभार्थ्यांकडून सुमारे सहा हजार आठशे कोटी रुपयांचा निधी हा वसूल करण्याची प्रक्रिया सरकारने सुरू केल्याचं सांगितलं जात आहे. एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी या योजनेची मान्यता मिळाली आहे. तर तीस जूनला सरकार निर्णय हा काढून एक जुलैपासून योजना राबवण्यात आली. एक जुलै ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये तब्बल दोन कोटी एकोणसाठ लाख महिलांनी अर्ज दाखल केले.